राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? मग ते बच्चू कडू उपोषणाला बसले तर मग जसं जमन का कर्जमाफीचं? अरे तू तर गेलता ना बच्चू कडूच्या उपोषणाला, मग झाली का कर्जमाफी? चळवळी संपता कामा नये, संघटना संपता कामा नये, ही जबाबदारी तुमची आमची आहे, लक्षात ठेवा. या सरकारला संघटना सगळ्या संपवायच्या आहेत येणाऱ्या काळामध्ये. यांना शहरी नक्षलवादाच्या नावाखाली एकही संघटना महाराष्ट्रात जिवंत ठेवायची नाही आहे. देऊ तुम्हाला बी बारका गडी चालत नाही आमच्यासारखा, तुम्हाला बी मोठाच लागतोय गबऱ्या मालवाला. यायला पाहिजे गबऱ्या. किती आहे महाराष्ट्रात? दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या सभागृहात, वरच्या सभागृहात किती? अठ्याहत्तर का सत्याहत्तर आहे. पण तुम्हाला पन्नास आमदाराचे नाव माहित आहे का हो? पण बच्चू कडूचं नाव दोनशे अठ्ठ्याऐंशीला माहित आहे, अठ्याहत्तर लोकांना माहित आहे. मी बी मंत्रालयात जातो, माहिती शपथ, हे पाच पंचवीस आमदार बिल्ले लावून मला भेटून जाते, ते गेल्यावर मी विचारतो याचा मतदारसंघ कोणता आहे? आ, आपल्याला काय माहिती आहे ते कुणीकडचं आहे? अहो एक दिवस मी एका घर एका घरी बसलो, आम्ही चहा घ्यायला, हे लय लय मोठे लोक बसले होते, एक बाजूला एक माणूस होता, ते मला म्हणे रवी भाऊ तुमचं जमायलाच पाहिजे होतं, तुम्ही चांगले मतं घेतले, थोडक्यात हुकला. हो ना म्हणलं, हुकला आमचं जरा लोकसभेला. म्हणलं तुम्ही कुठलचे काका? म्हणे मी आमदार हो ना म्हणे. आता अशी परिस्थिती आहे, तुम्ही आमदार असून जर महाराष्ट्रातला माणूस तुम्हाला ओळखत नसेल तर काय चाटायचं ते आमदार केला. मी सुद्धा बुलढाण्यात लोकसभेची निवडणूक लढलो. जसं बच्चू भाऊ मला वाटतं दोन हजार चारला एकदा अपक्ष लोकसभेची निवडणूक लढले होते आणि थोड्या फरकाने पडले होते, तसंच आमचं तिकडं झालं. सुदाम काका देशमुखांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुमचाच गेरून तुमचाच चुना आणि सुदाम काकाला निवडून आणा असं काम आम्ही बुलढाण्याला लोकसभेला लढलो. लोकांनी मला अडीच लाख मतं दिली आणि चार मतदारसंघात मला लीड दिला आणि दोनच मतदारसंघात माझा कार्यक्रम झाला. पैसे नव्हते ना, आणि समोरच्या उमेदवाराचा खर्च शंभर कोटीच्या पुढं, आणि आपला तर पुरा बी खर्च अमित भाऊ एक कोटी बी नाही, आपला मेळच नव्हता. त्यामुळं पण ठीक आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्यासाठी लढणारी माणसं पण तिथं पाहिजेत. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे बाबांचा विचार खऱ्या अर्थानं चळवळीच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं काम बच्चू भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळं मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं प्रत्येक वेळी. बच्चू भाऊंनी काय केलं? प्रस्थापितांच्या विरोधात सामान्य घरातला फाटका पोरगा सुद्धा कुणालाही टक्कर देऊ शकतो, हा संदेश तुमच्या चळवळीच्या आणि राजकारणाच्या माध्यमातून तुम्ही दिला. बुलढाण्यामध्ये मी लढलो, माझा पराभव जरी झाला असला तरी मला आनंद काय आहे, शंभर कोटी खर्च करणाऱ्या आणि सात सात वेळेस आमदार असणाऱ्या, चार चार वेळेस खासदार असणाऱ्या माणसाला मी गल्ली बोळात फिरवलं आणि अडीच लाख शेतकऱ्यांची एकी करून दाखवली, याच्यात मला आनंद आहे, मला याच्यात आनंद आहे. मला काय हरलं जिंकलं आपलं काय जातंय. मला एकदा लाल दिवा मिळाला होता, बच्चू भाऊलाही मिळाला होता. मी लाल दिव्याचा राजीनामा देऊन एसटीने गावाकडे आलो, त्यांना माहीत आहे सगळं. त्यामुळे आमचा जीव तिथं करमत नाही. काय आहे, सीता म्हणजे कोण? नांगरता नांगरता सापडलेली भूमिकन्या. या रावणानं आपल्या सीतेचा भाव मुंबई दिल्लीत नेला म्हणून हनुमान म्हणून या आमदारा खासदाराला आपण तिथं पाठवतो की सीता शोधून आणा. हे तिकडे गेले, त्या रावणाच्या लंकेत सोन्याची लंका पाहून तिकडच्याच झाले, इकडं आलेच नाही वापस. त्या रावणाच्या लंकेत सोन्याची लंका पाहून तिकडच्याच झाले, इकडं आलेच नाही वापस. त्यामुळं बच्चूभाऊंसारखी लढणारी माणसं आपण जपली पाहिजे. ज्याचा उल्लेख तुम्ही इथं बोलताना केला की राकेश टिकैत यांनी सांगितलं की चळवळीतल्या लोकांना जपा. तुम्हाला मी पुढचं सांगून ठेवतो, या सरकारला संघटना सगळ्या संपवायच्या आहेत येणाऱ्या काळामध्ये. यांना शहरी नक्षलवादाच्या नावाखाली एकही संघटना महाराष्ट्रात जिवंत ठेवायची नाही आहे. आंदोलन करणारा एकही माणूस जिवंत असता कामा नये. आता फक्त ते आंदोलन करणाऱ्यांना, चळवळीवाल्यांना विकत घेऊ शकले नाही, लक्षात ठेवा. बाकी सगळे त्यांना विकत मिळतात. त्यामुळं चळवळी संपता कामा नये, संघटना संपता कामा नये, ही जबाबदारी तुमची आमची आहे, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी वेळ प्रसंगी शहीद व्हायची वेळ आली तरी चालेल, पण हा लढा थांबता कामा नये. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यांना पुढे जावं लागणार आहे. आणि स्वातंत्र्य काय फुकट मिळत असतं का? स्वातंत्र्य म्हणजे काय बाजारचा भाजीपाला आहे का की गेले आणि स्वातंत्र्य मिळालं? लक्षात ठेवा. आता काही लोक म्हणतील, तुम्ही इथं जे लोक भेटायला येता ना, तुम्ही घरी गेले की तुम्हाला लोक विचारतील, का रे तू तर गेलता ना bacchukadu उपोषणाला, मग झाली का कर्जमाफी? हा गोधडीत. काही लोक आम्हाला विचारतील, मग ते bacchukadu उपोषणाला बसले तर मग जसं जमन का कर्जमाफीचं? मी म्हणलं तू झोप गोधडीत, मग बरोबर जमन ते. देरे हरी पलंगावरी होणार नाही, प्रत्येकाला रस्त्यावर यावं लागेल. bacchukadu भाऊ काय साऊथचे हिरो आहे का? एक फाईट में दस लोगों को गिरा दिया. त्यांच्या हातात काय जादूची कांडी आहे का? तुमची आमची ताकद त्यांच्याबरोबर उभी राहिली. आंदोलनाबरोबर जर का आपण उभे राहिलो तर निश्चितपणे शंभर टक्के या सरकारमधल्या मंत्र्यांना आपण झुकू शकतो. बरं, आता मला सोपं थोडं याच्यासाठी वाटतंय की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, बरोबर की नाही? मला वाटतं बच्चू भाऊ एक अभियानच हाती घेतलं पाहिजे. जो कर्जमुक्ती की बात करेगा वही झेडपी में राज करेगा, नाही तर या चोट्ट्याला गावात बी येऊ देऊ नका. मायची शपथ, गावागावात शपथा घेतल्या पाहिजे आपण की जो कर्जमुक्ती करणार नाही, सरकारमधले लोक करणार नाही, तर झेडपीला तुम्हाला मतदान नाही, पंचायत समितीला नाही, महानगरपालिका नाही. जमन का? जमन का? नाही तर हो, मुठभर चिवडा घोटभर दारू वाटीभर रस्सा अन् पाच वर्ष बोंबलत बसा. मग बसवा बच्चू भाऊ उपोषणाला आणि तुमचा चालला कार्यक्रम. अरे चोट्टे जे आहे, जे चेहरे माहीत नव्हते, ज्याने कधी मोर्चा काढला नाही, ते आमदार झाले राजा व्हायच्यात.
हो ना, खासदार बी असे झाले ज्याचा थोबाड जिंदगीत पाहिलं नाही कोण. कुणी दिल्लीहून येतो इकडे खासदार होतोय, कुणी मुंबईहून येतो इकडे आमदार होतोय. आणि आम्ही काय घंटे हलवत बसायचे का मग? अरे आमचे बी शेतकऱ्याचे पोरं गेले पाहिजे ना सभागृहामध्ये. आणि तुम्ही बी आता तुम्हाला वाईट नका वाटू देऊ, तुम्हाला बी बारका गडी चालत नाही आमच्यासारखा, तुम्हाला बी मोठाच लागतोय गबऱ्या मालवाला. काय पाहिजे गबऱ्या? आम्ही काय कमी आहे का? अरे आम्ही तुमच्या सगळ्या बाबतीत मरायला तयार आहे रजाओ, पण आपले बी लोक असं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात शेतकऱ्यांची संख्या किती हो? अ पंचवीस टक्के बी शेतकरी एकत्रित आले तर तुम्हाला उपोषणाला बसायची वेळ येत नाही. बरोबर आहे का चूक आहे? नुसतंच बरोबर आहे म्हणू नका, हे आपल्याला करावंच लागणार आहे. आणि पैशात मतं विकत घेण्याचा जो कार्यक्रम चालू आहे याच्यामुळे या लोकांची हिंमत वाढली आहे. फार कठीण परिस्थिती आहे. याच्यासाठी चळवळ आणि आंदोलन टिकलं पाहिजे, एवढं डोक्यात ठेवा. नाही तर काही लोक निगेटिव्ह असतात, आंदोलन करून कुठे जमते का, आणि मोर्चे काढून कुठे होत असते का, मग उपोषण करून कुठे होत असते का, मग काय करून होत असते? हे करावंच लागणार आहे. स्वातंत्र्य सुद्धा आंदोलनातून मिळालेलं आहे. या देशाला इंग्रजांना जायला दीडशे वर्ष लागले. शेतकऱ्यांचा लढा हा काही काल परवा दहा वीस वर्षात तयार झालेला लढा नाहीये. महात्मा फुलेंनी सुद्धा शोषणाच्या विरोधात लढाई केली. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त केलं शेतकऱ्यांसाठी. पण शरद जोशींनी काय केलं लोक असं म्हणतात, मी सांगेन, शरद जोशींनी गावगाड्यातल्या शेतकऱ्याला पुढाऱ्यांच्या डोळ्यात डोळे टाकायला शिकवलं, त्यांना जा विचारायला शिकवलं, लढायला शिकवलं. हे काम चळवळीनं केलेलं आहे, लक्षात ठेवा. बच्चूभाऊंसारखे आमच्यासारखी लोक या लोकांना का चालत नाही तुम्हाला माहित आहे का? आम्ही तुम्हाला तुमची लिडरशिप पुढे आणतो. आता प्रत्येक गावात एक सत्ताधारी पक्षाचा गट आहे, एक विरोधी पक्षाचा गट आहे, त्यात आमचा तिसरा गट आम्ही उभा केला, त्याच्यामुळे आम्ही चालत नाही. फाटक्या घरातली दोन एकरावाली मजुरी करणारी पोरं जर गावात नेते होत असतील तर कोणत्याही प्रस्थापित पुढाऱ्याला चालणार नाही, म्हणून हे लोक आमचा काट करतात. पण आमचं काय धुऱ्यावरून भांडण आहे का? आता मला बी लोकसभेला पाडायला, जसं तुम्हाला पाडायला सगळे एक आले, तसे मला बी लोकसभेला पाडायला सत्ताधारी तर आलेच आले, पण विरोधी बी आले. त्या विरोधी पक्षाला असं वाटतंय एकदा हा झाला तर पंचवीस वर्ष हा उरावरून उठणार नाही. म्हणजे सत्ताधारी पक्षापेक्षा जास्त भीती आमच्या लोकांची विरोधी पक्षाला बी वाटती. लय कठीण परिस्थिती आहे. त्यामुळं आपली लढाई आपल्याला करावी लागणार आहे. कोणी दिल्लीहून येणार नाही, कोणी मुंबईहून येणार नाही, कोणी सेलिब्रिटी येणार नाही. आपले सेलिब्रिटी हेच आहेत, आपणच आपले सेलिब्रिटी आहे. आणि हे आंदोलन आपल्याला अतिशय ताकदीनं नेटानं पुढे न्यावं लागेल. आंदोलन उभं करणं हे काही साधं सोपं काम नाही, लक्षात ठेवा. याला प्रचंड कष्ट करावे लागतात. आणि शेतकऱ्याचं आंदोलन हे काय जाती धर्माचं आंदोलन नाहीये. जातीसाठी तर एका मिनिटात लोक रस्त्यावर येतात. हिंदू खतरे में है, लोक काढतात आमचे पोरं तलवारी. दिल्ली से कोई तो भी बोलता है कि मुसलमान खतरे में है, बंबई से कोई तो भी बोलता है हिंदू खतरे में है, निकालो तलवारें, चलो हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में.
कधी आले खतरे में? आम्ही त्याच्या घरी शिरखुर्मा खायला जातो, दिवाळीचं फराळच करायला ते आमच्या घरी येतात, आम्ही त्याच्या कामाला जातो, ते आमच्या कामाला येतात. निवडणूक आली की हिंदू खतरे में येतोय, मुसलमान खतरे में येतोय, आणि शेतकरी खतरे में आला तर कोणी विचारायला तयार नाही. ही शरद जोशी म्हणायचे की ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी जातीयवादी गिधाडं घिरट्या घालून येऊ द्या त्यांना, ते हिंगोलीहून आलेत पाठिंबा द्यायला. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी जातीयवादी गिधाडं घिरट्या घालून ही आंदोलनं संपवायचा प्रयत्न करत असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं या जातीवादी गिधाडांना या आंदोलनापासून दूर ठेवून शेतकऱ्याचा कट्टरवाद घराघरामध्ये तयार झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी भगतसिंगाचा आणि क्रांतिसिंह नाना पाटलाचा अवतार घेऊन या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये उतरलं पाहिजे, अशी विनंती करायला खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी, बेमान झालेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. भावांनो, हा एल्गार, हा निर्धार पक्का करूया, हे आंदोलन मोठे करूया आणि या सरकारच्या मानगुटीवर बसून कर्जमुक्ती मिळवल्या, कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती. माफी मागायला आपण चूक केलेली नाही. आमच्या विजूभाऊला माहित आहे, जवा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं. सरकारनं काय केलं, आपल्याच खिशावर दरोडा घातलाय, म्हणजे आमच्या खिशावर दरोडा घातला आणि ताई त्याच्यातले दीड हजार तुम्हाला दिले लाडक्या बहिणीला. आमच्या खामगावचा एक, खामगावच्या बाजारात आमच्या बुलढाण्याचा एक माणूस सोयाबीन विकायला आला, पन्नास हजार रुपयाची त्या म्हाताऱ्या माणसानं सोयाबीन विकली आणि बस स्टँडवर त्याचा खिसा हाणला. तो माणूस रडत बसला, सगळी गर्दी जमा झाली, कस काय झालं, कस काय झालं, कुणीकडे चोर गेला, चोर इकडे गेला, चोर तिकडे गेला. एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला आणि त्या माणसानं पाचशे रुपये काढून त्या शेतकऱ्याला दिले आणि सांगितलं, हे भाड्याला ठेव, जेवायला ठेव आणि माझा मोबाईल नंबर घ्या काका, आणि काही अडचण असली तर मला फोन करा. म्हातारा माणसाला बरं वाटलं, त्याला वाटलं जेवायची सोय झाली, भाड्याची सोय झाली. घरी गेला, म्हातारीला सांगितलं आपल्या दोघांची मेहनत पूर्ण वाया गेली, वर्षभर आपण दोघांनी शेतात केलेली मेहनत वाया गेली, चोरानं पन्नास हजार रुपये खिशातले चोरून नेले खामगावच्या बस स्टँडवर. पण एक देव माणूस मला भेटला, त्या माणसाला मला खिशातले पाचशे रुपये काढून दिले, माझं जेवण झालं आणि मी घरापर्यंत येऊ शकलो नाही तर मला पायी यावं लागलं असतं. त्या माणसाला आपल्या घरी आपल्याला जेवायला बोलवायचं आहे असं त्या म्हाताऱ्यानं म्हातारीला सांगितलं आणि चार दिवसानं त्या म्हाताऱ्याला कळलं, ज्यानं भाड्याला पाचशे रुपये दिले होते त्यानंच पन्नास हजारानं खिसा हाणला होता. आलं का तुमच्या ध्यानात?
लागली का लाईट? ताई, आमच्या सोयाबीनवर यानं दरोडा घातला, आमच्या कापसावर दरोडा घातला आणि त्याच्यातले दीड हजार काढून तुम्हाला दिले, बरोबर आहे का? तसा धंदा हा सुरू आहे. म्हणजे लाखानं हाणायचं आणि दीड हजार बहिणीला द्यायचं. मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही म्हणून आमदारा खासदाराचे पगार थांबले का? मंत्र्यांचे पगार थांबले का? मंत्र्यांवर होणारा सरकारी खर्च थांबला का? अजिबात नाही. जर सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, महाराष्ट्र संकटात आहे, तर पाच वर्ष एकाही आमदारा खासदाराला, कलेक्टरला आणि सचिवाला पगार देऊ नका. पाच वर्ष त्यांना तसं जगू द्या जसं आम्ही जगतोय. आणि लयच कलेक्टरची अडचण असेल, लय सेक्रेटरीची अडचण असेल, तर त्याच्या बायकोला दहा बारा म्हशी घेऊन द्या. कलेक्टरच्या बायकोला रस्त्याच्या सुल्प सुल्पन वळल, काय फरक पडतो? मरतय का ते? सांगायचं तात्पर्य असं की आम्हाला पैसे द्यायचे असले की तुमच्या तुमच्या तिजोरीत पैसे नसतात आणि आमदारा खासदारांचे पगार करायला मात्र तुमच्याकडे पैसे असतात. आज संध्याकाळी आम्ही पंजाबराव देशमुख साहेबांच्या गावामध्ये, पापळ गावामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर घेतलेली आहे. आज अमरावती जिल्ह्यातच आम्ही शेतकऱ्यांना भेटतोय आणि या आंदोलनाला बळकटी कशी मिळेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहे. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद.